नमस्कार सर, माझे नाव अंजली रणजित सिंग पाटील आहे. माझ्या शाळेचे नाव जिजामाता विद्या प्रबोधिनी स्कूल, आडगाव आहे. माझ्या प्रोजेक्टचे नाव आहे इमर्जिंग टेक्नॉलॉजी, म्हणजेच औद्योगिक तंत्रज्ञान. सर, एक असं मशीन आहे की हे शेतीचे सर्व कामं हे एकच मशीन करतं आणि हे सगळं सोलरवर चालतं. हे जे सोलर पॅनल आहे ते DC विद्युत ऊर्जा तयार करतात. तयार केल्यानंतर या ज्या बॅटरीज आहेत ना, या बॅटरीजमध्ये साठतात. इथं ज्या बॅटरीज आहे बॅटरीजमध्ये साठतात. मग आपले जे मोटर्स मशीन्स आहेत ते वर्क करतात. सगळ्यात पहिले आपलं हे धान्य काढायचं मशीन आहे. इथं आपलं बाजरीचं कणीस असो, मक्याचं कणीस असो, ते टाकल्यानंतर त्याची ग्राइंडिंग प्रोसेस होते.
पाहिलं तर म्हणजे.
ग्राइंडिंग प्रोसेस झाल्यानंतर ही जी खाली गाळणी, या गाळणीद्वारे ते काढलं जातं आणि आपल्याला आपला माल रिपीट पोझिशनमध्ये आपल्याला आपला माल भेटतो. त्यानंतर हे कापूस वेचायचं मशीन. सर, आता कापूस संपलेला आहे, त्यामुळे
बर, हा, वेचून घे.
वेचून घे.
जास्त वेचून टाकला तू.
अरे, 300 रुपये रोज चालू आहे, 500 रुपये रोज.
ते कापूस वेचायचं मशीन आहे. त्यानंतर या फवारणीचा पंप आहे. तुम्ही जो आजकालचा पंप पाहिला असेल तो पाठीवर घ्यायला लागतो, एका वेळेला एकाच सरीला फवारणी करतो. तर हा पंप असा आहे की एका वेळेला दोन सरींना फवारणी करेल. त्यामुळे वेळ, श्रम, ताकद याही गोष्टी वाचतील आपल्या सर.
पण जळगाव पाहिलं तर मी आलं तुला.
हा, तुम्ही मला बोलले पण होते.
ते आल्या आल्या तुम्हाला बोलले ना सर, ओळखला का मला?
त्यानंतर हे कटर मशीन आहे. हे धान्याची कटाई करतं. कटाई केल्यानंतर हे जे खालचं आम्ही हे लावलेलं आहे, ह्या इथं कटाई झाल्यानंतर जेव्हा गाडी पुढे चालते, इथं आपला जो चारा आहे तो जमा होतो. जमा झाल्यानंतर जी माती असते ना, मातीचे जे कण आहेत या होल्समधून ती माती पण गाळली जाते. म्हणजे ती खराब जी गोष्ट माती आलेली असेल तीही चालली जाते. त्यानंतर हे आपलं हे रोटावेटर आहे सर. हे हायड्रोलिक सिस्टीम आहे. याची हायड्रोलिक सिस्टीम आहे. तुम्हाला पाहिजे असेल आपण त्याप्रमाणे ॲडजस्ट करू शकतो. हे शेतामध्ये जमिनीतले ढेकळ फोडायला, जमीन भुसभुशीत करायला आपल्याला हे कामात येतं. आणि त्यानंतर हे बी पेरणी मशीन, याच्यामध्ये आपलं कोणतंही जे धान्य असेल सीड्स टाकल्यानंतर हे जे खालचे पाईप्स आहेत या पाईप्समधून खाली येतात. खाली आल्यानंतर हे जे मागचे नोझल्स आहे, नोझल्सद्वारे ते झाकले जातात आणि चांगल्यारीत्याने आपल्याला उत्पादन घेता येतं. आणि हे सगळं मल्टीफंक्शनल ॲग्रिकल्चर मशीन. सर, मी एकच प्रयत्न केलेला आहे की शेतकऱ्याचे सर्व कामं हे एकच मशीन करेल, हा उद्देश ठेवून मी हे एक मशीन बनवलं.
माझं नाव अर्जुन अजित आसवले. माझी शाळा महिला समाज माध्यमिक विद्यालय भंडारा. भंडाऱ्यातून आलो आम्ही. माझ्या प्रोजेक्टचं नाव आहे Smart Kettle for Healthy Milk. या प्रोजेक्टमध्ये आपण काय केलं आहे, आमच्याकडे सायंकाळच्या वेळेस दूध खराब व्हायचं, त्याच्यावर बेस्ड मी हा प्रोजेक्ट बनवला आहे. इथे आम्ही दोन ड्राय आईस कंटेनर लावला आहे, ज्याच्यामध्ये ड्राय आईस राहील, सॉलिड CO2, त्याचा टेम्परेचर -78 degree Celsius असतो, ज्यामुळे काय होईल, दूध थंड होईल. त्यासोबतच आपण इथे एक दुधात किती भेसळपणा केला ते पाहण्यासाठी एक लॅक्टोमीटर फिक्स केलं आहे, ज्यामुळे आपण पाहू शकतो की दुधात किती भेसळपणा आहे. आणि त्यासोबतच त्याचा टेम्परेचर खूपच थंड झाला तर कोणी येणार नाही, म्हणजे घेणार नाही आपल्याकडून, म्हणून त्याचं टेम्परेचर मेंटेन करायला आपण हे लावलं आहे. यात आपण सॉलिड CO2 dry ice भरली आहे, इथे तुम्ही बघू शकता. आणि याचा हेल्थ म्हणजे आता आपल्याला हायजीन प्रिव्हेंट करायची आहे, त्यासाठी म्हणून आपण काय केलं आहे, समोर एक नळ लावला आहे, ज्याने आपण काय करू, आता डायरेक्ट माप तर नाही टाकता येणार, कारण की मापमध्ये मापच्या याच्याने बॅक्टेरिया जाऊ शकतात, म्हणून आपण खाली नळ दिला, ज्याच्याने आपण जेवढं पाहिजे तेवढं घेऊ शकतो.
मिल आहे. आपण आपल्या देशामध्ये बघतो, खूप सारे एक्सपान्शन होतात रोडच्या, खूप मोठे मोठे हायवेज बघतो. त्यामध्ये असणारे जे लाईट्स असतात ते खूप जास्त संख्येने असल्यामुळे जे एनर्जी कन्झम्पशन होते ते खूप जास्त असते आणि त्याचा खर्च पण खूप वाढतो आणि कुठे कुठे लावत पण नाही, कारण की ते कॉस्टली असते एनर्जी कन्झम्पशनमुळे. त्यासाठी हा माझा प्रोजेक्ट आहे रोड वाइड मिल. जे येणाऱ्या गाड्या आहेत ते स्वतःमध्ये एक सोर्स जे विंड कॅरी करतात, ते विंडचा वापर करून जे ब्लेड्स आहेत ते फिरून जे इलेक्ट्रिसिटी प्रोड्यूस करणार आणि ते लाईट्सचा प्रोव्हाइड करणार. हे याला बेसिक कन्सेप्ट. जो कवर सरफेस एरिया तुम्ही बघता, याचा फायदा असा आहे की जेव्हा आपण कुठली हवा या ब्लेड्सला लागून कॅप्चर्ड होऊन अंदर जाऊन ते कॉम्पॅक्ट असल्यामुळे हे प्रेशराईज होऊन बाहेर निघणार आणि याची रोटेशन स्पीड वाढवणार. आणि दुसरा फायदा असा आहे की जेव्हा आपण कधी पाऊस आला, पाऊस आल्यामुळे हे बाहेर असणारे ब्लेड्स आहेत यांना लागणार तेव्हा पण हा फिरणार, म्हणजे पाणी आणि हवेने दोन्ही प्रकार चालणार. आता आपण बघतो हायवेजवर जे अपोजिट डायरेक्शनने जे विंड होतं ते फ्लक्च्युएट, जे एअर टर्ब्युलन्स क्रिएट करते, त्यामुळे फ्लक्च्युएट व्हायचे चान्सेस आहेत. त्यासाठी पण हा बेनिफिशियल आहे, कारण की जेव्हा आपण कुठली हवा इकडून येते ते डायव्हर्ज होऊन जाते. आणि हा सोलर पॅनलपेक्षा जास्त फायदेशीर आहे, कारण की सोलर पॅनल ते वापरायचे म्हटलं तर जे धूळ निर्माण होते गाड्या ते तिथे बसते आणि आउटकम जे आहे 20-30% इलेक्ट्रिसिटीचा कमी करते आणि त्या मेंटेनन्स कॉस्ट वाढते. हा वेदर रेजिस्टन्स आहे, कुठल्या पण वेदरमध्ये टाका हा वर्क करणार. हा डिपेंड नाही की गाड्या येणार तेव्हाच फिरणार, कारण की आपण सराउंडिंग एरिया बघतो हायवेचा क्लिअर असते, त्यामुळे कंटिन्युअस फ्लोमध्ये हा रोटेट होऊन इलेक्ट्रिसिटी प्रोव्हाइड करतात. असं नाही की हा यांनाच इलेक्ट्रिसिटी आहे, अगर आपल्याकडे जास्त प्रोडक्शन होतं तर EV vehicle, जे इलेक्ट्रॉनिक व्हेकल त्यांच्यासाठी चार्जिंग पॉईंट देऊ शकतो, किंवा अगर हायवेच्या सराउंडिंगमध्ये ॲग्रिकल्चर फील्ड असते त्यांना पण इलेक्ट्रिसिटी प्रोव्हाइड करून आपला बेनिफिशियल करू शकतो. Thank you.
नमस्कार, मी नवनाथ कैलास ओवळ. मी श्री नेमिनाथ जैन माध्यमिक विद्यालय चांदवड इथून आलेलो आहे. आपण बघू शकता, आपण बहुउद्देशीय शेती उपयुक्त अवजार असं बनवलं आहे, जे की आपल्या शेतकऱ्याचं आपली मराठीत म्हण आहे, पेरले तरच उगवेल. त्यासाठी मला त्या याच्यावरून एक आयडिया सुचवली होती, जी की आपण बघू शकता खाली पेरणी यंत्र बनवले आहे आपण, जे की आपले गहू, बाजरी विविध आपण पिकं पेरू शकतो. आणि तसेच जर आपला शेतकरी पूर्वी हाताने म्हणजे बळी नांगराने नांगरून आणि मग ते दाणे टाकत होता, तर त्याचा तो वेळ टाइम आपण वाचवण्यासाठी इथं पुढे एक ॲरो बसवला आहे. आपण बघू शकता, तो आपण ॲडजस्टमेंटला केलेला आहे, जो की आपण खालीवर करू शकतो. आणि आपण मागच्या बाजूला लगेच बुजवण्यासाठी पास बसवली, जे की लगेच ते दाण्यांवरती लगेच माती दिली जाईल. आणि आपण बघू शकता, इथून मागे आपला शेतकरी हा हाताने युरिया वगैरे फेकत होता, तर ते फेकण्यासाठी आपण इथं एक मशीन बनवलं आहे. काही जणांचे युरिया वगैरे याच्यामुळे हात गेलेले आहे बहुतेक जणांचे, तर आपण त्यांच्या सुरक्षेसाठी शेतकऱ्याच्या आपण इथं एक फॅन बसवला आहे, जो की आपला शेतकऱ्याचे खाद वगैरे लवकरात लवकर फेकून तो लवकरात लवकर मोकळा होईल त्यासाठी बसवला आहे. आणि आपण बघू शकता ग्रास कटर. हे ग्रास कटर पूर्वी शेतकरी हाताने काम करत होता, तर हाताने काम करत असताना काही जणांचे हात पण बोटं वगैरे गेलेले, तर त्यांच्यावर मी मात करून हे ग्रास कटर बनवलं आहे, जे की आपल्या शेतकऱ्याच्या हाताला लागणार नाही आणि जखमा होणार नाही, त्यासाठी आपण ग्रास कटर बसवला आहे. आणि आपण बघू शकता हे फवारणी यंत्र, आपली जर शेतकऱ्याची जर बॅटरी जर उतरली तर त्याचं काम खोळंबून जातं आणि बॅटरी उतरल्यानंतर तो पुढचं काम करत नाही. तर आपण बघू शकता इथं मी या चाकाला ॲडजस्ट केलेला आहे आणि जे की चाक फिरल्यानंतर ते स्प्रे करतो.
आणि जर शेतकऱ्याला जर स्प्रे करणं इथून जर नाही शक्य होत, काही शेतकऱ्यांना जर नसेल, जर लवकरात लवकर काम आवरायचं असेल तर आपण इथे याला बटन बसवलंय, जे की चालू केल्यानंतर आपण बघू शकता इथं स्प्रे पण चालतो. आणि जेवढा स्प्रे इथे चालतो तेवढा स्प्रे इकडे या चाकावरती स्प्रे चालतो.
मी क्लास 9चा Anuj Gangadhar Gaikwad, Mount Carmel Convent School, Katol, Nagpur इथून आलेलो आहे. माझ्या प्रोजेक्टचं नाव आहे हायड्रोथर्मल ऑक्सिजन जनरेटर. हा माझा मॉडेल कोरोना अशा सिच्युएशनमध्ये खूप कामी येऊ शकतो. याच्यामध्ये मी पाणी घेतलं आहे. त्या पाण्यामध्ये जसंच मी करंट पास करतो त्याच्यामधला हायड्रोजन अजून ऑक्सिजन हे सेपरेट होते. अजून जे सेपरेट झालेलं हायड्रोजन ऑक्सिजन आहे त्याच्यामधून ऑक्सिजन, ते ऑक्सिजनला आपण प्युरिफाय करतो, अजून सिलेंडरमध्ये स्टोअर करतो. अजून त्याच्यानंतर हे जे ऑक्सिजन झालं प्युरिफाय केलेलं त्याला आपण हॉस्पिटल्समध्ये, घरांमध्ये यूज करू शकतो. त्याच्यानंतर आलं हायड्रोजनचं, याच्यामधून हायड्रोजन सुद्धा निघत आहे. त्या हायड्रोजनसाठी मी हायड्रोजन फ्युल सेल बनवला आहे. त्या फ्युल सेलमध्ये नेट आहे, त्या नेटपासून जसंच मी करंट पास करतो त्याच्यामधून हायड्रोजन निघते. त्यानंतर जे हायड्रोजन आहे त्याला मी सिलेंडर्समध्ये सुद्धा स्टोअर करू शकतो. ते जर स्टोअर केलेलं जे हायड्रोजन आहे त्याला आपण कुकिंग पर्पजसाठी, त्याला आपण इलेक्ट्रिसिटी जनरेशनसाठी, त्याला आपण रॉकेट फ्युलसाठी यूज करू शकतो. अजून जे हायड्रोजन इकडे स्टोअर केलं त्याचा आपण सिगडीमध्ये सुद्धा घरच्या घरी यूज करू शकतो. मी तुम्हाला एक प्रॅक्टिकल करून दाखवतो. यामध्ये मी स्टोअर केलं आहे हायड्रोजन. ते स्टोअर केलेलं हायड्रोजन मोटारमध्ये जाते, त्या मोटारनी ते या फ्लोअरमध्ये जाते. तुम्हाला आग वगैरे काहीच नाही दिसणार याच्यामध्ये, कारण की हायड्रोजन जे आहे ते पूर्ण प्रकारे बर्न होऊन जाते. पण हे बघा, तुम्हाला असं दिसत आहे की हे कागद जळला, म्हणजे याच्यामध्ये बर्निंगची प्रोसेस सुरू आहे. आता तुम्ही इमॅजिन करा, तुमच्या घरी उद्या पाहुणे येणार आहे, 1100 रुपयाचा तुमचा सिलेंडर संपला, तर त्याच्यानंतर तुम्ही का करणार की त्याला कॉल लावणार, असं म्हणजे त्याला विचारणार की आम्हाला आणून दे बा. पण माझ्या घरी अगर हा मॉडेल राहिला तर मी याच्यामध्ये फक्त पाणी अजून मीठचा यूज करून शेगडी बनवलेली आहे, म्हणजे मला काहीच सिलेंडर वगैरे लागणार नाही. अगर हाच मॉडेल मी हायड्रोजनवर चालणाऱ्या कार्समध्ये फिट केला तर फ्युचरमध्ये जाऊन पाण्यावर चालणारी कार सुद्धा बनवू शकते. याच्यामधून पाण्यावर चालणारी कार्स, पाण्यावर चालणारे एरोप्लेन्स वगैरे सुद्धा याच्यापासून आपण बनवू शकतो. Thank you.
नमस्कार, माझं नाव कस्तुरी योगेश भोईर. माझ्या शाळेचं नाव आहे प्रतिभा विद्या मंदिर खानिवडे. आपल्या सर्वांसाठी अन्न हे सर्वात महत्त्वाचा घटक आहे. असं हे अन्न विषमुक्त व रसायनमुक्त राहणं आवश्यक आहे. म्हणून आम्ही नैसर्गिक अन्नधान्य सुरक्षा हा प्रकल्प केला आहे. यासाठी आम्ही काही नैसर्गिक घटकांचा वापर केला आहे. तेजपत्ता, मीठ, राख, कडुलिंबाची पाने. आम्ही काय केलं, एक पत्र्याचा डब्बा घेतला, त्याला खालून एक छिद्र केला. त्या छिद्राच्या बरोबर खाली एका मातीच्या भांड्यात कोळसा पेटवला आणि त्याच्यावरती कडुलिंबाची पाने टाकली आणि धूर केला. तो धूर आम्ही त्या छिद्राच्या बरोबर खाली ठेवला.
तो धूर या छिद्रातून वरती येतो आणि आम्ही आतमध्ये एक लोखंडी जाळी लावली आहे. त्याला छोटे छोटे होल आहेत. त्या होलामुळे तो धान्यामध्ये पूर्ण प्रकारे पसरतो. त्यामुळे धान्यामध्ये किडे आळे लागत नाही. यामध्ये आम्ही तेजपत्त्याची पाने टाकली आहेत. तेजपत्त्याच्या पानांचा वास हा तीव्र असतो, तो किड्यांना आवडत नाही, म्हणून ते त्याच्यापासून लांब राहतात. आपल्या धान्यामध्ये किंचितसा ओलावा असेल तर आपण मीठ आणि राखेच्या अशा कापडी पिशव्यांमध्ये पुड्या बांधून आपल्या धान्यांमध्ये ठेवू शकतो, ज्यामुळे ते ओलावा शोषून घेतात आणि धान्यामध्ये बुरशी लागू देत नाही. आपण अशा प्रकारे ज्वारी, बाजरी, नाचणी, गहू यासारखे अनेक धान्य सुरक्षित ठेवू शकतो. आपल्याकडे जर का असे भांडण असेल तर आपण आपल्या खेड्यागावात जशी कणगीचा उपयोग करतो तशा बिन सारवलेल्या कणगीमध्ये धान्याला धूर देऊन परत एका सारवलेल्या कणगीमध्ये धान्य सुरक्षित ठेवू शकतो. ही कणगी पूर्ण नैसर्गिक पद्धतीने बनली आहे. हिला बांबूच्या काड्यांनी विणलं आहे आणि शेणाने सारवलेलं आहे. अशा पद्धतीने आपण नैसर्गिक पद्धतींचा वापर करून आपलं धान्य सुरक्षित व निसर्गाला पूरक असं ठेवू शकतो. धन्यवाद.
नमस्कार, मी कुमार ओमकार पंकज राणे. माझ्या शाळेचे नाव प्रगत विद्या मंदिर, रामगड, तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग. आम्ही तयार केलेल्या प्रतिकृतीचे नाव दिव्यांगांचा सोबती. आम्ही ही प्रतिकृती ज्या दिव्यांगांना दोन्ही हाताची बोटे नसतात त्यांच्यासाठी तयार केलेली आहे. त्याच्या साहाय्याने ते आपल्या दैनंदिन जीवनातील सर्व कामे सहज व सुलभरित्या करू शकतात. चला तर आता आपण एक एक करून सर्व वस्तूंची माहिती घेऊया. सर्वप्रथम हा दिव्यांगांसाठी लिहिता. या लिहित्या हाताच्या साहाय्याने ते दिव्यांग व्यक्ती सहजरित्या लिहू शकतात. त्याच्यानंतर म्हणजे हा दिव्यांगांसाठी तयार केलेला चित्रकार्तेचा हात. याच्या साहाय्याने ते दिव्यांग व्यक्ती सहजरित्या चित्र काढू शकतात. त्याच्यानंतरचा भाग म्हणजे हा दिव्यांगांसाठी तयार केलेला दात घासण्याचा हात. याच्या साहाय्याने ते दिव्यांग व्यक्ती सहजरित्या दात घासू शकतात. त्याच्यानंतरचा भाग म्हणजे हा दिव्यांगांसाठी तयार केलेला खाद्य खाण्याचा हात. याच्या साहाय्याने ते दिव्यांग व्यक्ती सहजरित्या खाद्य खाऊ शकतात. त्याच्यानंतरचा भाग म्हणजे दिव्यांगांसाठी तयार केलेला काटा चमचा. याच्या साहाय्याने ते दिव्यांग व्यक्ती सहजरित्या भाजी व फळे खाऊ शकतात. त्याच्यानंतरचा भाग म्हणजे दिव्यांगांसाठी तयार केलेला भाजी कटर. याच्या साहाय्याने ते दिव्यांग व्यक्ती भाजी कापू शकतात. त्याच्यानंतरचा भाग म्हणजे दिव्यांगांसाठी तयार केलेला रंधा मारण्याचा हात. याच्या साहाय्याने ते दिव्यांग व्यक्ती अशा प्रकारची जाड लाकडं घासून प्लेन करू शकतात. त्याच्यानंतरचा भाग म्हणजे दिव्यांगांसाठी तयार केलेला संगणकीय हात. याच्या साहाय्याने ते दिव्यांग व्यक्ती लॅपटॉप ऑपरेटिंग करू शकतात. ते अशा प्रकारे लॅपटॉप ऑपरेटिंग करू शकतात. अशा प्रकारे ते लॅपटॉप ऑपरेटिंग करू शकतात आणि त्यांना कोणत्याही प्रकारचे अडथळे येणार नाही. त्याच्यानंतरचा भाग म्हणजे दिव्यांगांसाठी तयार केलेला वाद्य वाजवण्याचा. याच्या साहाय्याने ते दिव्यांग व्यक्ती सहजरित्या ताशा, ढोल, ड्रम असे वाद्य वाजवू शकतात. अशा प्रकारे आम्ही ही प्रतिकृती तयार केली आहे. तिचं नाव आहे दिव्यांगांच्या सोबती. दिव्यांगांच्या सोबती.
नमस्कार, माझे नाव प्रणव बाबुदे. मी इयत्ता नववीत आहे. माझा मित्र युवराज बापूराव पवार इयत्ता दहावीत आहे. तो अपंग आहे, त्याला बोलता येत नाही, म्हणून मी त्याच्या वतीनं एक्सप्लेन करतोय. हा ॲडजस्टेबल स्पॅनर आहे. एकाच पाण्याच्या साहाय्याने वेगवेगळ्या प्रकारचे नट बोल्ट खोलता किंवा आवळता येतात. ही कल्पना त्याला कशी सुचली, तर तो आपल्या वडिलांबरोबर शेतात गेला होता. शेतात गेले असता त्यांच्या शेताला पाणी द्यायचे होते. पीक खूप वाळलेले आणि त्यांच्या चेंबरचे पाणी नट खोलण्यासाठी वेगवेगळ्या साईजचे पाणी लागत असे. ते नट खोलण्यासाठी पाणी वेळेवर उपलब्ध नसल्यामुळे त्यांच्या पिकाचे नुकसान होत असे. मग युवराजने ही कल्पना लावून हा ॲडजस्टेबल स्पॅनर तयार केला. कमीत कमी खर्चात व उपयुक्त असा ॲडजस्टेबल स्पॅनर तयार केला. 200 रुपये किमतीचा साधारण एक पाना विकत घेतला व त्यात नटबोल्ट फिक्स केला. 0.5 सेंटीमीटर ते 3 सेंटीमीटरपर्यंत हा पाना सहज खोलू किंवा आवळू शकतो. धन्यवाद. Thank you.
नमस्कार, माझं नाव भाग्यश्री मंगेश बागुल. माझ्या शाळेचे नाव श्रीमती एस शेंगे परिवार हायस्कूल आर्वी. आम्ही एक अंध लोकांसाठी एक आधार बनवलेला आहे. याचं नाव आहे स्मार्ट स्टिक. तर जे अंध लोक असतात, ज्यांना दिसत नाही, तर त्यांना कोणाचीच मदत न घेता त्यासाठी आम्ही एक आधार बनवलेला आहे. तर ही जी स्टिक आहे, याच्यात आम्ही सेन्सर लावलेले आहेत. एक हा खड्ड्याचा सेन्सर आहे आणि हा समोरचा सेन्सर आहे. तर जर समोरून जर हे बघा, आता हे उंचावर आहे, त्याच्यामुळे कंटिन्यू वाजतं हे बघा.
जर आता असं खड्डा आला तर हा सेन्सर लगेच आवाज करतो आणि समोरून जर काही अडथळा आला तरी आवाज करतो. आणि परत याच्यात व्हायब्रेट मोटर पण लावलेली आम्ही. तर व्हायब्रेट मोटर याच्यासाठी की असं थोडी की प्रत्येक वेळेस ज्या अंध लोक आहे त्याला ऐकू पण येऊ शकतो किंवा तो गर्दीत पण राहू शकतो. त्याच्यामुळे ती व्हायब्रेट मोटर व्हायब्रेट होते आणि तेव्हा तेव्हा पण त्या अंध व्यक्तीला समजतं. आणि हे म्हातारे लोकांसाठी पण उपयुक्त आहे. म्हणजे त्यांना असं अंधारात कुठे जाणार रात्रीच्या वेळेस, त्याच्यासाठी पण म्हणजे लाईट बसवलेला की त्यांना एक हातात बॅटरी, परत ही स्टिक पकडायची. त्याच्यामुळे आम्ही याच्यातच लाईट लावलेला आहे की म्हणजे त्यांना आधार पण होईल आणि परत लाईटच्या सहाय्याने पण ते चालू शकतात. परत तसंच हा शूज पण आम्ही बनवलेला आहे. आता ही स्टिक झाली त्याच्या उंचीनुसार, पण हे खाली जे पाण्याचा ओला खड्डा वगैरे असतो तर ते ओळखायचं काम करतो. हे बघा, त्याच्यात पण सेन्सर लावलेला आहे. Thank you.